नमस्कार, मी अस्मिता जाधव, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पुढील सविस्तर बातम्या पहा.
चद्रपूर जिल्ह्यात भूमिपुत्रांवर, स्थानिकांवर आणि विशेषतः डब्ल्यू सी एल खदानींमध्ये कार्यरत असणाऱ्या चंद्रपूरच्या स्थानिक युवकांवरती सातत्याने अन्याय होत आहे. आणि याचे प्रमुख कारण म्हणजे चंद्रपूरमधील ठेकेदार व व्यावसायिक हे इथल्या राजकीय पुढाऱ्यांना, शासन प्रशासनाला हाताशी धरून इथल्या स्थानिकांवरती अन्याय करत आहे. आणि या अन्यायाच्या विरोधात आज राजुरा तहसील येथे आम्ही धरणे आंदोलन सुरू केले आहे आणि हा लढा सातत्याने आम्ही चालू ठेवू.
C M P L Pauni two या खदानमध्ये स्थानिक कामगार हे दोन हजार एकवीसपासून काम करत आहेत आणि त्यांना स्थानिक कामगारांना आता कंपनीने डावलण्याचा प्रयत्न करत पत्र पाठवले की आता माझे काम संपलेले आहे, आता तुम्हाला यासमोर मला काम मिळणार तेव्हा आम्ही तुमचा विचार करू. परंतु त्याच कंपनीत कार्यरत परप्रांतीय कामगारांना बाजूला लगतच असलेली सास्ती खदान हे त्याच मालकाचे असताना त्यांना परप्रांतीयांना ते सास्तीला सामावून घेतले आणि स्थानिक कामगारांवर सतत ते अन्याय करत आहे आणि त्यांना कामावरून डावलण्याचा प्रयत्न करत आहे. या याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांना न्याय मिळवून देईपर्यंत आम्ही सतत आंदोलन करत राहू आणि अनायशा वाहन चालक कामगार संघटना सतत प्रयत्नशील राहील.